बळी अबळा ते खाय हेची बाधित जरी होय तरी मासया का न होय निसंतान. आणि कुळे शोधुनी दोन्ही कुमारेची शुभलग्नी मेळविजती प्रजा साधनी हेतु जरी. तरी पशुपक्ष्यादि जाती जया मिती नाही संतती तया कोणे प्रतिपत्ती विवाह केले. चोरियेचे धन आले तरी ते कोणासी विष जाले वा लभे परद्वार केले कोढी कोणी होय. म्हणोनी देवो गोसावी तो धर्माधर्मु भोगवी आणि परत्राच्या गावी करी तो भोगी. परी परत्र ना देवो न दिसे म्हणोनी ते वावो आणि करता निमेमा ठावो भोग्यासी कवनू. एथ उर्वशिया इंद्र सुखी जैसा का स्वर्गलोकी तैसाची कुर्मीही नरकी लोळतु श्लाघे. म्हणोनी नरक स्वर्गु नव्हे पापपुण्य भागु जे दोही ठायी सुख भोगू कामाचाची तो. या कारणे कामे स्त्री पुरुष युग्मे मिळती तेथ जन्मे आघवे जग. आणि जे जे अभिलाषे स्वार्थालागी हे पोषे पाठी परस्पर देशे कामची नाशी. एवं कामवाचुनी काही जगा मूळची आण नाही ऐसे बोलती पाही असुर गाते. आता असो हे किडाळ बोली न करू पघळ सांगताची सफोल होतसे वाचा. आणि ईश्वराचिया खंती नुसदियाची करिती चांथी हेही नाही चित्ती निश्चयो एकू. किंबहुना उघड अंगी लावुनिया पाखंड नास्तिकपणाचे हाड रोविले जीवी. ते वेळी स्वर्गालागी आदरू का नरकाचा अडदरू या वासनांचा अंकुरू जळोनी गेला. मग केवळ ए देह खोडा अमेध्योदकाचा बुडबुडा विषयपंकी सुहाडा बुडाले गा. जै आटावे होती जळचर तै डोही मिळती ढिवर का पडावे होय शरीर तै रोगा उदयो. उदय जणे केतुचे जैसे विश्वा अनिष्टोद्देशे जन्मती ते तैसे लोका अटू. विरुडलिया अशुभ फुटती तै ते कोंभ पापाचे कीर्तिस्तंभ चालते ते. आणि मागा पुढा जाळणे वाचुनी आगी काही नेणे तैसे विरुद्धची एक करणे भलते या. परी तेची गा करणे आदरिती संभ्रमे जेणे तो आईक पार्था म्हणे श्रीनिवासू. तरी जाळ पाणिये न भरे आगी इंधने न पुरे तया दुर्भराचिये धुरे भुकाळू जो. तया कामाचा ओलावा जीवी धरुणी पांडवा दंभमानाचा मेळावा मेळविती. मातलिया कुंजरा आगळी जाली मदिरा तैसा मदाचा ताठा जवजरा चढता अंगी. आणि आग्रहा तोची ठावो वरी मौढ्या ऐसा सावावो मग कायवानू निर्वाहो निश्चयाचा. जिही परोपर तापू घडे परावा जीवू रगडे तिही कर्मी होऊनी गाढे जन्मवृत्ती. मग आपुले केले फोकारिती आणि जगा ते धिक्कारिती दाही दिशी पसरती स्पृहा जाळ. ऐसे निगा आटोपे थोरिये जाणिती पापे धर्मधेनू खुरपे सुटले जैसे. याची एका आयती तयाचिया कर्म प्रवृत्ती आणि जिनियाही परवती वाहती चिंता. पाताळाहुनी निम्न जियेचिये उंचिये साने गगन जे पाहता त्रिभुवन अनुही नोहे. ते योगपटाची भवनी जीवी अनियम चिंतवनी जे सांडू नेने मरणी वल्लभा जैसी. तैसी चिंता अपार वाढविती निरंतर जीवी सुनी असार विषयादिक. स्त्रिया गाईले ऐकावे स्त्रीरूप डोळा देखावे सर्वेंद्रिये अलिंगावे स्त्रिये तेची. कुरवंडी की जे अमृते ऐसे सुख स्त्रिये परवते नाहीची म्हणोनी चित्ते निश्चयो केला. मग तयाची स्त्री भोगा लागी पाताळ स्वर्गा धावती दिग्विभागा परो तेही. अमिष कवळू थोरी आशा न विचारिता गिळी मासा तैसे की जे विषयाशा तयासी गा. वांछित तव न पवती मग कोरडियेची आशेची संतती वाढवू वाढवू होती कोशकिडे. आणि पसरिला अभिलाषू अपूर्ण होय तोची द्वेषू एवं कामक्रोधाहुनी अधिकू पुरुषार्थू नाही.
दिहा खोलणे रात्री जागोवा ठाणांतरिया जैसा पांडवा अहोरात्रीही विसावा भेटेचिना. तैसे उंचोनी लोटिले कामे नेहटती क्रोधाचेची ढेमे तरी रागद्वेष प्रेमे न माती केही. तेवीची जीवीचिया हावा विषयवासनांचा मेळावा केला परी तो भोगावा अर्थे कीना. म्हणोनी भोगावया जोगा पुरता अर्थू पैगा आणावया जगा झोंबती सैरा. एका ते साधूनी मारिती एकाची सर्वस्वे हरिती एका लागी उभारिती अपाययंत्रे. पाशिके पोती वागुरा सुनी ससाणे चिकाटी खोचरा घेऊनी निघती डोंगरा पारधी जैसे. ते पोसावया पोट मारुनी प्राणियांचे संघाट आणिती ऐसे निकृष्ट तेही करीती. परप्राणघाते मेळविती वित्ते मिळाल्या चित्ते तोषणे कैसे. म्हणे आजी मिया संपत्ती बहुतेकांचिया आपुल्या हाती केलिया धन्यू ना मी. ऐसा श्लाघो जव जाये तव मन आनिकही वाहे सवेची म्हणे पाहे आनिकांचेही आणू. हे जे तुले असे जोडिले तयाचेनी भांडवले लाभा लाभा घेईन उरले चराचर हे. ऐसेनी धना विश्वाचिया मीची होईन स्वामिया मग दिठी पडे तया उरो नेदी. हे मारिले वैरी थोडे आनिकही साधीन गाढे मग नांदेन पवाडे एकलाची मी. मग माझी होतील कामारी तिये वाचूनी एरे मारी किंबहुना चराचरी ईश्वरू तो मी. मी भोगभूमीचा रावो आजी सर्व सुखासी ठावो म्हणोनी इंद्रूही वावो माते पाहुनी. मी मने वाचा देहे करीते कैसे नोहे के मजवाचुनी आहे अज्ञान सिद्ध आन. तवची वळिया काळू जव न दिसे मी अतुर्बळू सुखाचा कीर निखिळू रासिवा मीची. कुबेरू आथिला होय परी तो नेने माझी सोये संपत्ती मजसव नव्हे श्रीनाथाही. माझिया कुलाचा उजाळू का जातिगोतांचा मेळू पाहता ब्रह्मही हळू उणाची दिसे.
म्हणोनी मिरविती नावे वाया ईश्वरादी आघवे नाही मजसी सरी पावे ऐसे कोण्ही. आता लोपला अभिचारू त्याचा करीन मी जीर्णोद्धारू प्रतिष्ठीन परमारू यागवरी. माते गाती वाणीती नटनाचे रिझविती तया देईन मागती ते ते वस्तू. माजिरा अन्नपानी प्रमदांच्या अलिंगनी मी होईन त्रिभुवनी आनंदाकारू. काय बहु सांगो ऐसे ते आसुरी प्रकृती पिसे तुरंबिती असोसे गगनौळे तिये. ज्वराचे नि आटोपे रोगी भलतैसे जल्पे चावळती संकल्पे जाणते तैसे. अज्ञान आतुले धुळी म्हणोनी आशा वाहटुळी भोवंडी जती अंतराळी मनोरथाच्या. अनियम आषाढ मेघ का समुद्रोर्मी अभंग तैसे कामिती अनेक अखंड काम. मग पै कामनाची तया जीवी जाल्या वेलरिया ओरपिली कांटिया कमळे जैसी. का पाषाणाचिया माथा हंडी फुटली पार्था जीवी तैसे सर्वथा फुटके जाहले. तेव्हा चढतिये रजनी तमाची होय पुरवणी तैसा मोह अंतःकरणी वाढोची लागे. आणि वाढे जव जव मोहो तव तव विषयी राहो विषय ते ठावो पातकांसी. पापे आपले नि थावे जव करीती मेळावे तव जिताची आघवे येती नरका. म्हणोनी गा सुमती जे कुमनोरथा पाळीती ते असुर येती वसती तया ठाया. जेथ असिपत्र तरुवरू खदिरांगाराचे डोंगर तातला तेली सागर उतताती. जेथ यातनांची श्रेणी हे नित्य नवी यमचाचणी पडती तिये दारुणी नरकलोकी. ऐसे नरकाचिये सेले भागी जे जे जन्मले तेही देखो भुलले यजीती यागी. एरवी यागादिक क्रिया आहान तेची धनंजया परी विफळती आचरोनिया नाटकी जैसे. वल्लभाचिया उजरिया आपणयाप्रती कुस्त्रिया जोडोनी तोषिती जैसिया अहेवपणे. तैसे आपणया आपण मानिता महत्पण फुगती असाधारण गर्वे तेने.
मग लवो नेणती कैसे आटिवा लोहाचे खांब जैसे का उधवले आकाशे शिळाराशी. तैसे आपुलिये बरवे आपणची रिझती जीवे तृणाही हुनी आघवे मानिती नीच. वरी धनाचिया मदिरा माजुनी धनुर्धरा कृत्याकृत्य विचारा सवते केले. जया अंगी आयती ऐसी तेथ यज्ञाची गोठी कायसी तरी काय काय पिसी न करीती गा. म्हणोनी कोणे एके वेळे मौढ्य मद्याचेनी बळे यागाचीही टवाळे आदरिती. ना कुंड मंडप वेदी ना उचित साधन समृद्धी आणि तयासी तव विधी द्वंद्वची सदा. देवा ब्राह्मणांचेनी नावे आढवारे नहीं नोहावे ऐसे अथी तेथ यावे लागे कवना. पै वासुरुवाचा भोंकसा गायी पुढे ठेवुनी जैसा उगाना घेती क्षीररसा बुद्धिवंत. तैसे यागाचेनी नावे जग वाऊनी हावे नागविती आघवे आहेरावारी. ऐशा काही आपुलिया होमिती जे उजरिया तेने कामिती प्राणिया सर्वनाशू. मग पुढा भेरी निशान लावुने ते दीक्षितपण जगी फोकारिती आन वावो वावो. तेव्हा महत्वे तेने अधमा गर्वा चढे महिमा जैसे लेवे दिधले तमा काजळाचे. तैसे मौढ्य घनावे औद्धत्य उंचावे अहंकारू दुनावे अविवेकूही. मग दुजयाची भाष नुरवावया निःशेष बळियेपणा अधिक होय बळ. ऐसा अहंकार बळा जालया एकवळा दर्पसागरू मर्याद वेळा सांडुनी उते. मग ओसंडलेनी दर्पे कामाही पित्त कुरूपे तया धगी सैंधव पळीपे क्रोधाग्नी तो. तेथ उन्हाळा आगी खरमरा तेला तुपाचिया कोठारा लागला आणि वारा सुटला जैसा. तैसा अहंकारू बळा आला दर्पू कामक्रोधी गुढला या दोहींचा मेळू झाला जयांच्या ठाई. ते आपुलिया सवेसा मग कोणी कोणी हिंसा या प्राणियांते विरेशा न साधिती गा. पहिले तव धनुर्धरा आपुलिया मांसरुधिरा वेचू करीती अभिचारा लागोनिया.
तेथ जाळिती जिये देहे या माझी जो मी आहे तया आत्मया मज घाये वाजती ते. आणि अभिचारकी तिही उपद्रविजे जेतुले काही तेथ चैतन्य मी पाही सिनु पावे.